नमस्कार. शहाणा येथे राघोजी भांगरे जयंती उत्साहात साजरी. शहादा तालुक्यातील शहाणा गावात क्रांतिकारी राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांविरुद्ध लढा देणाऱ्या या क्रांतिकारकांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच रवींद्र पाडवी हे होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते तसेच ग्रामस्थांनी राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी जिल्हा परिषद मंदाणे गटाचे भाजपाचे इच्छुक उमेदवार प्राध्यापक सखाराम मोते यांनी उपस्थितांना राघोजी भांगरे यांच्या क्रांतिकारी जीवन प्रवासाची माहिती दिली. त्यांनी भांगरे यांनी केलेल्या ब्रिटिशांविरोधी लढ्याचे महत्त्व स्पष्ट करत युवकांनी त्यांचे विचार आत्मसात करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामसेवकांनी केले तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्यांनी मानले. देशभक्तीपर गीतांनी वातावरण भारावून गेले होते. या जयंतीनिमित्त गावात देशभक्तीच्या आणि प्रेरणेच्या वातावरण निर्माण झाले होते.
मला तिथं मला न्याय मिळाला आणि माझ्या गावाचे चारशे मुलांना दळणवळणाची गती सापडली. ते पोट भरून जेवण करू लागले आणि त्याच्यानंतर मला त्यांनी अजून उद्योग दिला की रे भाऊ, अजून काहीतरी प्रयत्न कर गावासाठी, काहीतरी रक्षणासाठी. तर मी आज रवींद्र पाडवी सरपंच असून मी माझ्या गावाचा एक पंचायत समिती मेंबर उभारला. मला मोठेपणा नाही पाहिजे तर ग्राम पंचायत समिती मेंबर पाहिजे. मी साहेबांशी रिक्वेस्ट केलो. त्याच्यानंतर मोते साहेबांसाठी सुद्धा रिक्वेस्ट करतोय मी की चांगले कामं करत आहेत, चांगले बुद्धिमान व्यक्ती आहेत, चाणक्य नीतीचे माणसं आहेत, बिरबल सारखे माणसं आहेत, तर अशा माणसाची नियुक्ती साहेबांनी करावी आणि त्यांना पुढे ढकलावं. गेल्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी दीडशे मतदानासाठी वारले होते, पण आता आम्ही परत जिवंत करतोय त्यांना, अशी अपेक्षा बाळगतो साहेब मी. बस एवढं बोलायचं साहेब.